नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि मोठी बातमी, पण त्या अगोदर बारावी उत्तीर्ण सर्वच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. आजची ही जी मोठी बातमी आहे, या बातमीमध्ये असं सांगितलेलं आहे की यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून मुलींना उच्च शिक्षण मोफत. राज्यातील जवळजवळ सहाशे बेचाळीस कोर्सेसचा यामध्ये समावेश आहे. वीस लाख मुलींचे अठराशे कोटीचे शिक्षण शुल्क शासन भरणार आहे. म्हणजे खूप मोठी संधी या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी प्राप्त होणार आहे. आत्तापर्यंत आपण प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षणापर्यंत बघितलं, पण उच्च शिक्षण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि राज्य शासनाने या ठिकाणी मुलींच्या उच्च शिक्षणासाठी जवळजवळ अठराशे कोटींचा शुल्क जो आहे त्याचा भार उचललेला आहे. या ठिकाणी आपण बघूयात नेमके ते कोर्सेस कोणते आहेत किंवा याबद्दलची सविस्तर माहिती काय आहे इयत्ता. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन मोटिवेशनल बातम्यांचे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. त्याचबरोबर आणखीन एक, आपल्या चॅनलवरती बरेच मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा आहेत, त्याबद्दलही तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला त्यामध्ये अजून काही करेक्शन्स हवे असतील तर नक्की या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता. चला तर मग बातमी काय आपण बघूयात. इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यामध्ये अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश असून यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपये भरणार असल्याचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपण बघू शकतो की आता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यामध्ये अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसी अशा तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसपासून होणार आहे. इयत्ता बारावीनंतर विद्यार्थ्यांच्या आर्थिक अडचणीमुळे अनेक हुशार मुलींना मध्येच शाळा सोडावी लागते. दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्यामुळे अनेक पालक बारावीनंतरच मुलींचा विवाह लावून देतात. त्यामुळे इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी असल्याची वस्तुस्थिती आहे. मात्र आता या राज्य सरकारचा ठोस मार्ग शोधला असून उच्च शिक्षणातील तब्बल सहाशे बेचाळीस शुल्क शासनामार्फतच भरले जाणार आहे. मुलींच्या शिक्षणाची टक्केवारी वाढावी, उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून बालविवाह लावून देण्याचा प्रकार थांबणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींनाच लागू असणार आहे. विद्यापीठाशी संलग्न उच्च उच्च महा महाविद्यालयातील तब्बल वीस लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असूनही आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण घेता येत नव्हते. ही अडचण आता कायमचीच दूर होणार आहे. शासनाच्या नवीन निर्णयानुसार अंदाजे उच्च महाविद्यालय जवळजवळ पाच हजार तीनशे, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली वीस लाख, निर्णयातील जे काही कोर्सेस आहेत ते शहा सहाशे बेचाळीस आहेत आणि शैक्षणिक शुल्कची ज जी काही रक्कम आहे ती एकूण अठराशे कोटी आहे. राज्यभरातील आता यामध्ये उपसमितीचा जो काही निर्णय आहे म्हणजे कॅबिनेटमध्ये अंतिम मोहर याची बघा काय आहे. राज्यातील उच्च शिक्षण घेण्यास जवळपास वीस लाख मुलींना सहाशे बेचाळीस कोर्सेस पूर्णपणे मोफत शिकण्याची संधी मिळणार आहे. या कोर्सेसची अर्धी फीस शासन शासनाच्या माध्यमातून भरली जाते, पण आता संपूर्ण शुल्क राज्य शासनच भरणार आहे. या संदर्भातला निर्णय या पूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये झाला आहे. आता कॅबिनेटमध्ये यावरती अंतिम निर्णय होणार असून लोकसभेची जी काय आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय होणार आहे. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षापासूनच याची अंमलबजावणी होईल अशी वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. प्रत्येक बारावीचा निकाल उद्या म्हणजे इयत्ता बारावीचा निकाल उद्या जाहीर होणार असून त्या उच्च शिक्षण प्रवेश घेण्याची लगबग सुरू आहे. अनेकदा प्रवेश घेताना शैक्षणिक शुल्क भरावे लागते, पण आचारसंहितेनंतर होणाऱ्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफतचा अंतिमचा निर्णय जो काही होणार असल्यामुळे मुलींना प्रवेश देखील मोफतच मिळेल हे निश्चित आहे. पण हा निर्णय कोणत्या मुलींसाठी जात संवर्ग लागू असेल व त्यासाठी उत्पन्नाची काही अट असेल का, या संदर्भातला निर्णय या कॅबिनेटमध्येच होईल असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. चला तर मग मुलींच्यासाठी उच्च शिक्षणा शिक्षणाची जी काही संधी आहे किंवा जी काही ही बातमी आहे ती खूप आनंदाची आहे. त्यामुळे आता न थांबता मला वाटतं की प्रत्येक आपल्या विद्यार्थिनींना आपलं शिक्षण जे काय आहे ते पुढे चालूच ठेवायचं आहे. मी पुन्हा सांगते, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नेमके ते कोर्सेस कुठले आहेत, त्या नेमक्या अटी काय आहेत, या संदर्भातले अपडेट तुम्हाला जर हवे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी ते अपडेट मिळत राहतील. चला तर मग धन्यवाद.